म्हणजे एक वेगळी मजा होती आणि ते आता करायला मिळत नाही आहे कामामुळे आणि या सगळ्यांमुळे.
आम्ही ऑइल पेंट्स वगैरे खेळायचो आणि असे रंग वापरायचो की जे सात सात दिवस जायचे नाही. माझ्या होळीच्या सगळ्या आठवणी खूप जुन्या शाळेतल्या आहेत, त्या खूप रम्य आणि खूप छान आहेत. कुठेही गेलं तरी मग अटकच होईल डायरेक्ट, लाकडं बिकडं तोडा गेला तर. <laughs> का ते प- पिचकाऱ्यांचे प्रकार बघून मला आता भीती वाटते. म्हणजे ते
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. होळीचा महोत्सव सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्ताने झी मालिकांचं होणार आहे महासंगम आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी मालिका lakhat ek amcha dadaचे कलाकार. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही दोघेही?
मस्त मजेत.
मस्त, खूप छान.
बरं, उष्ण तापमान खूप वाढलंय. मला वाटतंय तुम्ही प्रवास करूनही आला असाल. कधी इथे पोहोचलात आणि कसं काय चाललंय सगळं?
अ, <laughs> मी तर तीन दिवस झाले इथेच आहे, त्यामुळे अ, आता झालं, मी इथे सेट झालो आता.
बरं.
पण अ, गरमी खूप आहे, मुंबईची गरमी होतोय आता, बघूया कसं काय.
नाही, छान. या गरमीची सवय आहे. मी मुळात नागपूरचा आहे, त्यामुळे मला पन्नासची सवय आहे. त्यामुळे इथे सदतीस असल्यामुळे मला काय प्रॉब्लेम येत नाही. आणि मुख्य म्हणजे ह्या लोकेशनपासून माझं घर जवळ आहे, त्यामुळे आता मी रोज घरीच जातोय.
हं.
मी आनंदात आहे.
बरं, महामालिका आहेत, सोबतच महासंग्राम बघायला मिळणार आहे, तर नेमकं काय होणार आहे?
अ, झीवरचे सगळे कलाकार एकत्र येतोय आणि पहिल्यांदाच एक टेलिव्हिजनवर असा महासंगम होतोय सगळ्या मालिकांचा, जो की अडीच तास होणार आहे. त्याच्यामध्ये धमाल, मस्ती, ड्रामा आणि सगळं काही तुम्हाला बघायला मिळेल. सो let see तुम्हाला कसं आता तुम्ही आवडतोय नाही आवडतोय ते आता तुमच्यावर आहे.
काय सहा मालिकांचे कलाकार एकत्र येणार आहेत, होळी खेळणार आहेत, आधी होळी पेटवणार आहेत, म्हणजे दहन ज्याला म्हणतो आपण, हुताशिनी पौर्णिमेला जे होतं ते.
हं.
त्याच्यानंतर त्याच्या आधी काही कार्यक्रम पण झाले, ते पण दिसणार आहेत लोकांना. आणि त्यानंतर मग रंग खेळणं आणि मजा मस्ती सगळं हे होणार आहे. आणि सगळे कलाकार एकत्र असल्यामुळे अजून एक त्याला एक वेगळी गंमत येणार आहे. आणि आम्हालाही स्वतःला मजा येते, कारण आम्ही सहा सिरियल्सचे कलाकार इव्हेंटला भेटतो, पण आम्ही एकमेकांबरोबर नसतो. इथे आम्ही तीन चार दिवस आता एकत्र आहोत, त्यामुळे सगळे भेटत आहेत, जुने जुने मित्र मैत्रिणी सगळे भेटत आहेत, मजा आहे सगळी.
बरं, म्हणजे यंदाची होळी नक्कीच खास होणार आहे. काय सांगाल होळीबद्दल? या आधीची होळी कशी होती आणि यावर्षीची किती वेगळी असणार आहे?
अ, <clears throat> शाळेत होतो त्यावेळी अ, न- मार्चमध्ये असल्यामुळे अ, परीक्षा असायच्या, त्याच्यातून कमी खेळायला मिळायचं, पण जेवढा केवढा वेळ मिळायचा त्यामध्ये वेळ काढून खेळायचो.
हो.
म्हणजे एक वेगळी मजा होती आणि ते आता करायला मिळत नाही आहे कामामुळे आणि या सगळ्यांमुळे. पण आता इथे या होळीच्या निमित्ताने, ह्या महासंगमाच्या निमित्ताने एकत्र आलो, त्यामुळे let see तो ते आठवणी परत ताज्या होत आहेत आणि तो आनंद घेण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच, नक्की.
माझ्या होळीच्या सगळ्या आठवणी खूप जुन्या शाळेतल्या आहेत, त्या खूप रम्य आणि खूप छान आहेत. कारण आम्ही महिना दीड महिना आधीपासून खरं ॲक्च्युअल लाकडं तोडायचो. लाकडं जाऊन तोडून आणायची, ती वाळवायची आणि मग होळीच्या दिवशी ती होळी मांडून ती पेटवायची. आणि या सगळ्या गोष्टी आता कुठेच शक्य होत नाहीत. म्हणजे कुठेही गेलं तरी मग अटकच होईल डायरेक्ट, लाकडं बिकडं तोडायला गेला तर. <laughs> किंवा कुणाच्या तरी घराच्या समोर ठेवलेली बाकडी, खाटा चोरणे, काही बाहेर काहीतरी लाकडाच्या गोष्टी ठेवल्यात, कपाटं बिपाटं जे ढापून आणले आणि ती जाळणे वगैरे, हे प्रकार खूप गमतीशीर असतात.
हां.
त्यात एक गंमत असते, ते आता करणं शक्य नाही. डायरेक्ट तुम्हाला पोलीसच पकडून येतील. किंवा रंगांचं पण आता खूप ते हर्बल आणि अँटी ॲलर्जिक आणि त्या
हम्म.
हो.
खूपच हे बापरे मला ॲलर्जी आहे वगैरे. आम्ही ऑइल पेंट्स वगैरे खेळायचो आणि असे रंग वापरायचो की जे सात सात दिवस जायचे नाही.
नाहीच नाही.
त्यामुळे कपडे कपड्याचा रंग जाईल पण अंगाचा रंग जायचा नाही. म्हणजे असे लाल लाल सगळे अशी माकडासारखी मुलं आम्ही दिसायचो. मग त्या कानाच्या मागे तो रंग राहतो, इथे राहतो, किंवा सिल्वर पेंट वगैरे लावायचे,
सिल्वर कलर वगैरे.
हां.
चकाकतात माणसं वगैरे. तर अशा होळ्या आम्ही खेळलो. तेव्हा आम्ही प्लास्टिकच्या पिशव्या खालून कापून अंगात घालायचो आणि त्याच्याच बनियनसारखं बनवायचं आणि त्यांनी आम्ही होळी खेळायचो.
हं. हो.
किंवा हा तेल लावायचा.
तेल लावायचं अंगाला आधी.
किंवा वेगळी गंमत होती तेव्हा की मुलं असे ढोलक घेऊन आणि एक एक टायर जुनं घाणेरडं सायकलचं,
हम्म.
हो.
त्याला चपला बिपलाला बाजूला लावलेल्या आणि ते ढोलक वाजवत वाजवत आम्ही असं जायचो. मग एकाला काढायचा बाहेर, त्याचा सत्कार करायचा टायर टाकून, त्याला रंगवायचा.
हो.
मग त्याच्या घरातली मंडळी आम्हाला काहीतरी खायला द्यायची. ही गंमत होती. मग काहीतरी चण्याची उसळ असायची, भेळ असायची, काहीतरी पुरणाची पोळी असायची आणि मग त्याला घेऊन त्याला सामील करायचं आणि दुसऱ्याच्या घरी जायचं.
हं.
तर अशा खूप छान आठवणी आहेत. आता खूपच सगळं असं नाही नाही मला मला जरा ॲलर्जीच आहे, मला नको देऊ का.
सॉफिस्टिकेटेड.
ते प पिचकाऱ्यांचे प्रकार बघून मला आता भीती वाटते. म्हणजे ते काय च चंद्रयान वगैरे असतं ना, त्याच्यावर घालतात तसल्या काहीतरी पिचकाऱ्या वगैरे आल्या आहेत आणि असं ते फायर एक्सटिंग्विशर असतं तशा पिचकाऱ्या आल्या आहेत.
हां. हो.
फार आणि काय महाग आहेत त्या पिचकाऱ्या फार. आम्ही काय नाही, आम्ही आपलं हातात जे लागेल ते घेऊन रंग हातात असायचे.
हम्म.
तर ठीक आहे, पण कालाय तस्मै नमः, काळ बदलतो आहे.
हम्म.
आता आम्हाला सिरियलमध्ये होळी खेळायला लागते, तेव्हा आम्ही प्रत्यक्ष होळी खेळायचो, पण मजा येते.
हम्म.
पण जुन्या जुनं ते सोनं म्हणू शकतो तसंच होतं ते. अ, बरं होळीचा सण आहे आपला, तर थोडीशी होळी कलर एकमेकांना लावून साजरा करूया.
अरे Wish you happy Holi. हा हा बघा, हा फरक आहे.
अरे बरं, तुम्हा दोघांनाही तुम्हा दोघांनाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मालिका आता सुद्धा आवडते, पुढेही नक्कीच आवडेल, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
Thank you, thank you,
Thank you.
thank you, thank you very much.
thank you.